मी खूपशा ह्यांच्या गोष्टी ऐकत नाहीत, का ऐकत नाही. त्या गोष्टी पण खूप आता मी सगळे डिस्कस केलं तर खूपच वेळ जाईल, पण अं, <laughs> पण मी त्यांना ज्या गोष्टी सांगते ज्या ते ऐकतात ना, ते खूप चांगले असतात, म्हणून ते ऐकतात, म्हणून म्हणून ते ऐकतात, म्हणून ते ऐकतात.
मी का वाईट गोष्टी सांगतो का तिला? तिला शिकवायला खूप आवडतं, शिकायला नाही आवडत.
व्रत घेतलंय मी ह्यांना शिकवण्याचं. तर काय ह्यांना कोणीतरी शिकवायला पाहिजे तर मी शिकवते.
पण अशी कुठली गोष्ट नाही ऐकली किंवा ऐकली असा एखादा एक प्रसंग की
फालतू गोष्टी असतात त्या. म्हणजे बाटलींना बाटल्यांची बुचं का लावत नाही, आता हे कोण ऐकणार?
चाळीस वर्ष होणार पुढच्या वर्षी. आत्तापर्यंत बेडरूमचा दरवाजा बाहेर गेल्यानंतर बंद नाही करता येत किंवा आतमध्ये आल्यानंतर पण बंद नाही करता येत.
ह्या काही गोष्टी, ह्या गोष्टी काय असतात, ह्या गोष्टींवरती ते.
सांगून सांगून थकलेलो आहे मी. गेली एकोणचाळीस वर्ष सांगून सांगून थकलोय मी, तरीही आजपर्यंत ते घडलेलं नाहीये, अजिबात नाही आहे.
पण मला ह्या गोष्टींवरती आणि मला आणि <laughs> या गोष्टींवरती मला यांना चिडवायला खूप आवडतं. तुम्ही उठा, तुम्ही लावा, तुम्हाला एवढा प्रॉब्लेम असेल तर. माझं म्हणणं आहे की तो दरवाजा उघडल्यानंतर तो सिस्टीम आहे हळूहळू बंद होण्याची, कशाला लावायला पाहिजे, पाच मिनिटं थांबा ना. तर ते माझ्याच मागे लागतात. त्यांचं म्हणणं असं आहे की मी ऐकत का नाही, आणि मी मुद्दामून ते लावत नाही की जरा त्यांना पेशन्स यावा माझा असं. त्या असल्या गोष्टींवरती चिडतात, बाकी काही नाही.